नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून स्वातंत्र्याच्या शहात्तर वर्षानिमित्त या ठिकाणी बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. भारताला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष होऊन गेले, परंतु स्वातंत्र्याची फळं ही सर्वसामान्य मिळाले का हा प्रश्न आहे. स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ह्या त्रिसूत्रीचा वापर करून सन एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारत स्वतंत्र झाला आणि भारता भारत हा पाकिस्तान आणि भारत अशा दोन देशामध्ये विभागला गेला. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर अपेक्षित असलेली जी राजघटना आहे ती राजघटना परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली आणि एक मसुदा तयार केला आणि ती राज्यघटना एक सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास सालापासून भारतामध्ये लागू आहे. आणि त्या राज्यघटनेमुळं देशामध्ये असलेल्या विविध जाती धर्माचे लोक आनंदाने आणि गुण्यागोविंदाने राहत असत. असं जरी असलं तरी जी राजघटना आहे त्या राजघटनेप्रमाणे येथील शासनकर्ती जमात वागते का हा एक संशोधनाचा विषय आहे. कारण भारताचे शासनकर्ते हे उच्चवर्गीय राहिलेले आहेत. ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य यांच्याचकडे सत्ता राहिलेली आहे आणि त्यामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असलेलं स्वातंत्र्य आज निमित्त लोकांना मिळालं असं दिसून येत नाही. का या देशामध्ये दलित, मुस्लिम, ओबीसी, मायनॉरिटी मिळून सुमारे पंच्याहत्तर टक्के लोकसंख्या आहे आणि या पंच्याहत्तर टक्के लोकसंख्येमध्ये मुठभर लोकच, पाच ते सात टक्के लोकच ब्राह्मण आणि क्षत्रिय हेच राज्यकारभार करत आहे. प्रशासनामध्ये मोठ्या संख्येने ब्राह्मण आणि क्षत्रिय, मराठा लोक या ठिकाणी आहेत. आणि गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये येथील कामगारांना, शेतकऱ्यांना, शोषितांना न्याय मिळाला असं दिसून येत नाही. भारतामध्ये जरी लोकशाही असली तरी दोन हजार चोवीसपर्यंत त्या लोकशाहीची फळं आतापर्यंत आपल्याला मिळाली नाही. नरसिंह ग्रम गव्हर्नमेंट ज्यावेळेला होतं त्याने एकोणीसशे एक्क्याण्णव साली मुक्त अर्थव्यवस्था निर्माण केली आणि त्यामुळं ज्या काही येथील घटक होते, दलित, ओबीसी आणि मायनॉरिटीज यांचा दमन झाला, त्यांना मिळणाऱ्या सवलती रोखल्या गेल्या आणि त्यामुळे स्वातंत्र्याची फळं ही सर्वसामान्य माणसाला मिळाली नाही. शिक्षणामध्ये सहा टक्के खर्च करणं अपेक्षित असताना दोन ते तीन टक्के या ठिकाणी खर्च होतो आणि शिक्षण हे सरकारची मूलभूत जबाबदारी असताना शिक्षणापासून सरकार दूर जात आहे आणि संपूर्ण देशामध्ये खाजगीकरण चालू केलेलं आहे. आणि गेल्या पंधरा वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं आणि त्यापूर्वी काँग्रेस सरकारनं देखील शिक्षणामध्ये खाजगीकरण आणलं आणि त्याचा फटका येथील दलित, मागासवर्गीय अल्पसंख्याकांना बसला. गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये बॅकलॉग देखील भरला गेला नाही. स्वातंत्र्य पूर्वी एकोणीसशे एकतीस साली ब्रिटिशांनी जनगणना केली, जातीय जनगणना केली आणि त्यानुसार घटनेचा घटनेचं संरक्षण लोकांना मिळालं, मागासवर्गीय, दलित आणि आंबेडकरी जनतेला. परंतु जे नवीन सरकार आलं, मग काँग्रेस प्रणित असो की भारतीय जनता पार्टी, त्यांनी जातीय जनगणना केली नाही, त्यामुळे या देशाचं खरं स्वरूप, चित्र दिसून आलेलं नाही. त्यामुळे देशाचं बजेट ठरवताना जो निकष लागला जातो तो निकष योग्य प्रमाणे लादला जात नाही. प्रशासनामध्ये मोठ्या संख्येने मागासवर्गीयांच्या जागा रिक्त आहेत, त्या भरल्या भरण्यामध्ये येथील उच्चवर्गीय शासनकर्ती जमात इच्छुक नाही आणि त्यामुळं पन्नासून टक्के अधिक लोक या ठिकाणी भरती अभावी आहेत. तरुणांना रोजगार नाही, बेकारी वाढते आहे, गरिबी वाढते आहे आणि पंच्याहत्तर वर्ष होऊन देखील या देशातील ऐंशी टक्के लोकांना, ऐंशी कोटी जनतेला सरकार मोफत अन्नधान्य पुरवते आणि त्यांना दुबळा करते आहे. आणि आता वेगवेगळ्या योजना राबवून गरिबांचा पैसा, समाज कल्याणसाठी राबवणारा पैसा, शिक्षणाकडे वाढवणारा पैसा हा अशा अनाकाई योजनांमध्ये गुंतवणूक ठेवला जातो आणि त्यात भ्रष्टाचार वाढलेला आहे. तथाकथित उच्चवर्गीय लोक टक्केवारी घेतात आणि भ्रष्टाचारामुळे कुठलंच काम होत नाही. न्यायव्यवस्थेमध्ये देखील अनागोंदी कारभार चाललेला आहे. वर्षानुवर्ष अनेक खटले पडलेले आहेत, अनेक न्यायाधीशांच्या नियुक्त्या नाहीत आणि ज्या नियुक्त्या आहेत त्या ठराविक वर्गाचीच या ठिकाणी मक्तेदारी आहे. त्यामुळं ज्या काही सवलती सरकारने ठेवलेल्या आहेत, ज्या काही राखीव जागेची भूमिका ठेवलेली आहे, त्याला देखील गालबोट लागण्याचा प्रकार चाललेला आहे.
राखीव जागामध्ये मग एस सी एस टीसाठी जो काही बॅकलॉग भरलेला नाही, समाजात समाजामध्ये विषमता असल्यामुळं या राखीव जागा आहेत, परंतु सुप्रीम कोर्टाचे न्यायालय ही विषमता न बघता आर्थिक कारण बघून निर्णय देत आहे. घटनेच्या पद्धतीनं न्यायदान होत नाही, घटनेला बगल देऊन सरकारच्या धोरणाचीच री ओढली जाते आहे आणि त्यामुळे देशामध्ये लोक नाराज आहेत, बेकारी वाढते आहे, अर्थव्यवस्था रसातळाला चाललेली आहे आणि परदेशी जे विदेशी नीती आहे ती कुठे कुचकामी ठरते आहे आणि याला जबाबदार येथील तथाकथित उच्चवर्गीय क्षत्रिय लोक जबाबदार आहेत. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असलेले मागासवर्गीय समाजाचे, आंबेडकरी जनतेचे, अल्पसंख्याक जनतेचा विचार केला जात नाही आणि त्यांचा दमन केला जातो आणि वेगवेगळ्या धार्मिक विद्वेषामध्ये वाद निर्माण केला जातो. जातीय वाद निर्माण करून या देशामध्ये असंतोष निर्माण केलेला आहे. आणि अशाच या स- सरकारच्या उच्चवर्गीय लोकांच्या धोरणामुळं पाकिस्तानमध्ये म्हणा, बंग बांगलादेशामध्ये म्हणा, श्रीलंकामध्ये म्हणा, अफगाणिस्तानमध्ये म्हणा, अशा आपल्या शेजारीच असलेल्या म्यानमार म्हणा देशामध्ये लोकांनी क्रांती केलेली आहे आणि त्या ठिकाणी असंतोष आहे. आणि तसाच भारत देशामध्ये देखील असंतोष आहे. लोक बेकारीपासून त्रस्त आहे, दारिद्र्य रेषेखाली लोक चाललेली आहेत आणि भांडवलदार लोक अधिक गब्बर होत आहेत आणि देशाची सर्व पैसे मालमत्ता ठराविक भांडवलदारांच्याच हातात चाललेल्या आहे. म्हणून हे पंच्याहत्तर वर्षामध्ये भांडवलशाही वाढीत लागलेली आहे आणि भारतीय असंतोष कुठेतरी आता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या मध्ये लागलं आणि एक हंग असेंब्ली आलेली आहे. भारतीय जनता पार्टीच्या ज्या हिंदुनिष्ठ शासन, ज्या पद्धतीने त्यांचा भांडवलशाही धोरण, विरोधी पक्षांना संपवण्याचं कारभार, त्यामुळे जनतेनं एक संमिश्र सरकार दिलेलं आहे आणि भारताची लोकशाही ही प्रबल आहे. ती लोक जनतेनेच सर्व गोष्टी हातात घेतलेल्या आहे. असं असताना जे राजकर्ती जमात आहे या जमातीवर चांगली माणसं येणं गरजेचं आहे. मागासवर्गीयांना प्रतिनिधित्व मिळणं आवश्यक आहे, परंतु या ठिकाणी प्रतिनिधित्व दिलं जात नाही. न्यायालयाचे निर्णय इथल्या व्यवस्थेच्या विरोधात दिले जातात, त्यामुळं लोकशाहीचं विकेंद्रीकरण होत नाही. लोकांनी लोकांसाठी चालवलेले लोकराज्य असं आहे, परंतु या ठिकाणी विकेंद्रीकरण आहे पण त्याची अंमलबजावणी होत नाही. राज्यांना स्वतंत्र जे काही अधिकार आहेत ते त्यांना राबवू राबवू दिले जात नाही. मग महाराष्ट्रामध्ये विचार केला तर महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका अजून झालेल्या नाही. ग्रामपंचायती, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका, नगर परिषद महापालिका यांच्या निवडणुका झाल्या नाही. ज्या निवडणुका झाल्या तर येथील शोषित दुबळा माणूस सत्तेमध्ये आपला सहभाग देऊ शकतो, हिस्सा देऊ शकतो, वाटा देऊ शकतो. पण अशा प्रकारे शासन निर्णय न घेता वेगळ्याच प्रकारच्या योजना राबवून या जनतेची दिशाभूल करत आहे. आणि त्यामुळं स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ह्या ज्या काही बाबी आहेत या कुठेतरी सांगण्यालाच आहेत. आणि खरी लोकशाही जर अपेक्षित आहे, लोकांनी लोकशा लोकांनी लोकांसाठी चालवलेले लोकराज्य ही कल्पना राबवायची असेल, यात देशातील गरीब जनता, शेतकरी, कामगार, मागासवर्गीय, अल्पसंख्याक यांना जर उभं करायचं असेल तर निश्चित सरकारने आपल्या धोरणाचा विचार करणं गरजेचं आहे. मग शैक्षणिक धोरण असो की विदेश नीतीचा धोरण असो की व्यापारी नीतीचा असो की अर्थकारणाचा असो, याबद्दल गरीब जनता कशा प्रकारे उभं राहील, ती दारिद्र्य रेषेखालच्या वर कसं जाईल असं पाहणं गरजेचं असो. असो स्वातंत्र्य हे अत्यंत मोलाचं आहे आणि प्रत्येक नागरिक गेल्या शहात्तर वर्षापर्यंत यशस्वीपणे भारताची लोकशाही टिकून ठेवलेली आहे. अशा गोष्टी असल्या तरी भारताची प्रगती होत आहे, पण ह्या प्रगतीमध्ये सर्वसामान्य माणसांचा हिस्सा असावा अशी अपेक्षा या ठिकाणी आहे. आणि या स्वातंत्र्याच्या निमित्तानं समस्त भारतवासियांना मी शुभेच्छा देतो. याबद्दल आपलं म्हणणं काय आहे? माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि कमेंट्स करा, आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.